सुप्रसिद्ध मिठाई ब्रँड प्रशांत कॉर्नरच्या 15व्या शाखेचे उद्घाटन पनवेलमध्ये राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. ही नवीन शाखा पनवेलमधील प्रीतम हॉस्पिटलसमोर ज्वेल्स ऑफ पनवेल बिल्डिंगमधील शॉप नंबर 34 येथे सुरू झाली आहे. या शाखेमुळे पनवेलकरांना प्रशांत कॉर्नरचा अस्सल स्वाद, विविध प्रकारच्या मिठाया आणि ताजेतवाने फराळ घराजवळच उपलब्ध होणार आहे.
एकूणच मगाशी प्रशांत सकपालांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटतं पाचव्या दुकानाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं. म्हणजे 15पैकी 5 म्हणजे 1/3 झाले एम्प्रेस आहे. आणि भविष्य काळामध्ये हा समूह वाढत राहील याच्यात कसलीही शंका नाही. एकूणच मेहनत करणाऱ्या माणसाला यश मिळतं आणि यश हे माणसाच्या कष्टात प्रामाणिकपणामध्ये सामावलेलं असतं. मी प्रशांत सकपालला गेली जवळजवळ 25 वर्षापासून बोलतो. ठाण्यामध्ये छोटंसं दुकान टाकलं, मेहनत करत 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 आज म्हणजे प्रशांत कॉर्नर हे मिठाईबाबत ठाणे, रायगड, पालघर आणि काही प्रमाणात मुंबईत सुद्धा त्याचं एकूण लोकांनी नाव घेतलं आणि मुंबईमध्ये सुद्धा शाखा लोक मागतात. आता माझ्याचकडे तर प्रशांत सकपाळचं आणि माझं ऋणानुबंध आहे म्हणून मला बरेचसे लोक भेटतात, नाही साहेब आता आम्हाला दुकान द्यायला सांगा त्यांना. प्रशांत कॉर्नरने उद्या टपरीमध्ये जरी दुकान टाकलं तरी मी त्या ठिकाणी उद्घाटनाला येईन, कारण तिथे क्वालिटी आहे. जनसामान्याला कसल्याही प्रकारची क्षती न पोचता, म्हणजे नुकसान न पोचता स्वतःच्या कष्टातून दुसऱ्याला सुख देण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रशांत सकपालनी घेतलेली. आणि त्याच्यानंतर हे निलेश वगैरे सगळे माझे कार्यकर्ते, मी तर बघितलं म्हणजे मी पनवेलला आलो का नेरूळला आलो, ते सगळे बघितले चेहरे नवी मुंबईतलेच असो. एकूणच सगळा हा एकूणच जयंत हा किती मंडळ म्हणजे 20 वर्षापासून माझा कार्यकर्ता आहे, 20 वर्षापासून. आणि भविष्यकाळामध्ये अशा सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक एक दुकान द्यायची व्यवस्था करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही या पनवेलमध्ये पदार्पण केलेलं आहे आणि सगळी पनवेलकरांची सेवा करण्यास इकडे आलेलो आहोत. पनवेलकरांनी सगळ्यांना आमचा विश्वास ठेवा, आम्ही तुमच्याला कुठेही फसवणार नाही. बेस्ट टू बेस्ट क्वालिटी आमची आहेच, ती तुमच्यापर्यंत पोचवू.
आणि इथे सगळे जमलेले या विभागातले जेवढे आमचे ओळखीचे आहेत, ज्या लोक ठाण्याला यावं लागायचं काही लोकांना, अगदी पारंपरिक आहे, आमचे सगळे कस्टमर हे सगळे पारंपरिक आहेत. ते दरवर्षी गणपती, दिवाळी, दसरा कोणत्याही सणाला ठाण्याला आवर्जून व्हिजिट करतात. त्यांच्या सेवेसाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि आमचा कर्मचारी वर्ग सगळं आपल्यासाठी सदैव तुमच्या बरोबर राहील, सदैव तुमच्या सेवेसाठी राहील याची खात्री बाळगतो, खात्री देतो.
प्रशांतजी यांना मनापासून शुभेच्छा देतो की आता आपण पनवेलकरांना गोड करण्यासाठी आपण इथे आलात. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि स्वागत करतानाच ही शाखा, नेरूळ शाखा प्रशांतजी म्हात्रे चालवत आहेत, म्हणजे आम्ही म्हात्रे पण तुमच्याशी जुडलोय हे देखील मला सांगायला अतिशय आनंद होत आहे. आणि खरोखर या गोष्टी करत असताना अतिशय साधी व्यक्ती आहे. मगाशी नाईक साहेबांनी सांगितलं, त्यांनी 5व्या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे आणि इथून पुढे मला वाटतं नवी मुंबई, रायगड आणि इथल्या शाखा नाईक साहेबच करतील, कारण एकदम अतिशय घनिष्ठ संबंध त्यांच्या दोघांचे आहेत, म्हणजे राजकीय आणि याच्या पलीकडचे संबंध त्यांचे आहेत. आणि खरोखर अतिशय उत्साहाने आज सगळेजण इथे बघताय. पनवेलकर हे चवीचे फार आहेत हे लक्षात घ्या आणि रोज वेगवेगळी चव लागते, परंतु प्रशांत कॉर्नरची एकदा सवय लागली की मला वाटतं ते एकाच स्वीट कॉर्नरमधनं सगळे स्वीट नेत असतात. हे असंच तुम्ही चालू ठेवावं ही मनापासून हात जोडून तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा 15वी शाखा आहे, मला वाटतं येत्या काही तासात किंवा काही दिवसातच 16व्या शाखेचं देखील ओपनिंग आहे आणि अशाच 16च्या 17, 18 अशा 100ला लवकरात लवकर तुम्ही पोहोचावं आणि या सेवेसाठी म्हात्रे आडनाव जास्त असावं हे देखील तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून मी माझ्या वैयक्तिक जैन म्हात्रे कुटुंबाकडनं मी मनापासून शुभेच्छा देतो.
नेरूळवरून 4 वर्ष झाली आमच्याकडून मिठाई घेतात, म्हणजे आमच्या दुकानातून घेतात, बरोबर आहे. पण सरांचं एक आहे की सामान्य म्हणजे जो लेबर क्लास आहे, म्हणजे जो सी क्लासचा वन वर्कर आहे, त्यांना पण सेठ काजू कतलीच देतात. बाकीच्यांची मिठाई घेत नाही, प्रशांत कॉर्नरचीच काजू कतली देतात. म्हणजे असं एक वैशिष्ट्य आहे, <laughs> म्हणजे असं भेदभाव करत नाही याच्यावर, असं आहे.
आपण दाखवतो दिलं पाहिजे या मताचे आम्ही.